पशुधनामध्ये तर मगाशी मी पहिल्यांदा सुरुवातीच्या वेळेला म्हणलं होतं की आपल्या आबा किंवा आजोबा यांना जर विचारलं तर नक्की ते मला ते आपल्याला सांगतील माझ्याकडे जनावरं किती होती, मी शेती कशी करत होतो, माझा राबता कसा होता जनावरांचा सोबतचा, किंवा त्यांच्यापासून मिळणारं शेण, त्यांच्यापासून मिळणारं जे वातावरण, शेतातलं वातावरण जे होतं ते पशुधनाच्या सोबतीनं वाढायचं. म्हणजे दोन पशु, दोन गायी असणं किंवा दोन म्हशी असणं, चार बैल असणं ही एक त्यावेळची सांगायची गोष्ट, कॉलर टाईट करायची गोष्ट होती. आज आपल्या कॉलर टाईट करायची गोष्ट काय आहे? मी ट्रॅक्टर किती आणला आहे, पस्तीस एच पीचा आहे की वीस एच पीचा आहे, किंवा कुबोटा आणला का रोबोटा आणला, हे असं आपलं वाढत चाललेलं आहे हे प्रमाण. त्याचा कारण आहे पशुधन. पुन्हा लक्ष द्या, पशुधनाकडे कुठेतरी आपल्याला लक्ष देता येईल का? गाई, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या, कुक्कुटपालन, घोडा, गाढव ही जी पशुधन आहे वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये गोष्ट करते आपण. वेगवेगळ्या भागामध्ये कोण गाई पाळतं, कोण म्हशी पाळतं, कोण बैला, कोणाकडे बैल असतात, कोण शेळ्या मेंढ्या सांभाळतं, कोण कुक्कुटपालन सांभाळतं, कोणाकडे घोडे असतात शेती करताना, कोण गाढवांचा देखील वापर करतं शेतीमध्ये. त्यांचे वेगवेगळ्या प्रमाण ठिकाणांचं वेगवेगळं पशुधन त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. ते आपल्या रानामध्ये वाढतंय का, आपल्या शेतामध्ये आहे का, आपल्या ज्या भागामध्ये आपण आहे त्या भागामध्ये आपल्याकडं आहे का? उस्मानाबादी शेळ्या आपण उस्मानाबादच्या भागामध्ये पाळतो का? सोलापुरी म्हशी आपल्या सोलापूर भागामध्ये आहेत का? याचा कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल. आपल्या किती गोठ्यामध्ये सोलापुरी म्हशी आहेत, पंढरपुरी म्हशी आहेत, याचा थोडासा आपल्याला विचार करावा लागेल. साधारणतः दोन एक ते दोन गायी, तीन ते पाच मेळ्या शेळ्या मेंढ्या किंवा पाच ते दहा कोंबड्या प्रति एकर असाव्यात असं शास्त्र म्हणतं. त्याला शास्त्रीय आधारावरती. तसंच तुम्ही जर कोल्हापूर भागामधले जे महाराज आहेत त्यांच्या मठामध्ये तुम्ही गेलात कधी तर त्या मठामध्ये खूप मोठा अभ्यास करून सांगितलेला आहे की किती म्हशी असल्या पाहिजे, किती गायी असल्या पाहिजेत, त्या शेळ्या शेळ्या मेंढ्या किती. ते स- तुम्ही जर अभ्यास केला त्यांच्या त्या, त्या गोष्टींचा तर नक्कीच आपल्या शेती परवडण्यासारखी होते. त्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. यांच्यापासून फायदा काय आहे? एक तर शेणखत मिळते, गोमूत्र उपलब्ध होते. पर्यायानं जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी या दोन गोष्टीचा फायदा आपल्याला करून घेता येतो. दूध आहे, अंडी आहेत, मांस आहे, उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध होतोय शेळ्या मेंढ्यापासून किंवा कोंबड्यापासून. गाईला गायपासून आपल्याला म्हशीपासून दूध चांगलं मिळते वगैरे, दूध विकत घ्यावं लागणार नाही. नाहीतर केमिकल घ्यायचे विकत, पण दूध बी घ्यायचे विकत, असा प्रकार कुठंतरी बंद करायला लागेल. शेतीच्या उपयुक्त कामं जी बैलापासून कामं आहेत, काही भागामध्ये गाढवांच्या देखील शेतीमध्ये नांगरटीसाठी वगैरे वापर केला जातो काही भागामध्ये, ते देखील तुम्हाला आपल्याला याच्यात गोष्ट करता येईल. तसंच जैविक शेतीला पोषक वातावरण तयार करण्यासाठी ह्या पशुधनांचा नक्कीच आपल्याला उपयोग करून घेता येतो. धन्यवाद.